कोण आहे? कोण आहे? कोण आहे ती?
हे पण दाखव.
कोण आहे ही? कोण आहे? कोण आहे ती? कोण आहे रे दादा ती? विरांश, कोण आहे ती? काय नाव आहे तिचं? गौतमी पाटील. तू फॅन आहेस का गौतमी पाटीलचा?
कोण आहे? कोण आहे?
ओ, बदला आता गौतमी पाटीलचे. गौतमी पाटील नका लावू, बंद करा आता. हम्म. नाही, संपलं गौतमी पाटीलचं गाणं.
स- संपलं संप संपलं संपलं.
नका लावू गौतमी पाटील आता. कोण गेली ती? घरी गेली गौतमी पाटील.
बरं बरं लागलं.
लावलं लावलं. हम्म. हा, गौतमी पाटील माहिती आहे आम्हाला.